मंडळी नमस्कार, जय गजानन. आज आपण कहाणी महालक्ष्मीची श्रवण करणार आहोत. तर चला ऐकूया कहाणी महालक्ष्मीची. ऐका महालक्ष्मी तुमची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक राजा होता. त्याला दोन राण्या होत्या. एक होती आवडती आणि दुसरी होती नावडती. आवडतीचं नाव होतं पाटव माधव राणी व नावडतीचं नाव होतं चिमादेवी राणी. त्या राजाला नंदन बनेश्वर नावाचा एक शत्रू होता. रात्रंदिवस तो राजाच्या पाठीमागे लागला होता. त्यामुळे राजा फार वाळत चालला होता. एके दिवशी मात्र राजाने सर्व लोकांना बोलावून त्या शत्रूला मारण्यासाठी सांगितले. ते लोकांनी मान्य केले. ते त्याचा शोध घेऊ लागले. त्याच नगरामध्ये म्हातारीचा एक मुलगा होता. त्याने आईकडून भाकरी घेतली व शत्रूला मारण्यासाठी तो निघाला. म्हातारी त्याला म्हणाली, आपण गरीब आहोत, ही वाळलेली भाकरी आहे, चार पावलं पुढं जा आणि झाडाआड जा आणि मग गुपचूप ही भाकरी खा, म्हणजे कोणी तुला हसणार नाही. त्याप्रमाणे तो सगळ्यांच्या पुढे गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. लोक परत आले. शत्रू मात्र काही सापडला नाही. राजाला काळजी लागली. खूप रात्र झाली होती, म्हणून म्हातारीचा मुलगा तिथंच राहिला. मध्यरात्री नागकन्या देवकन्या तिथे आल्या. महालक्ष्मीचा वसा वसू लागल्या. त्या मुलाने विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की पडलं झडलं असेल तर ते सापडतं, मनी चिंतिलं कार्य होतं. हे ऐकताच तोही त्यांच्याबरोबर वसा वसू लागला. पूजा केली, घागरी फुंकल्या, पहाटेस उत्तर पूजा केली. जशी महालक्ष्मी माता कोल्हापुराला जाण्यास निघाली तसा नागकन्या देवकन्या यांनी तिचा आशीर्वाद मागितला. या मुलानेही आशीर्वाद मागितला. देवीने त्यांना आशीर्वाद दिला. राजाचा शत्रू मरेल, तुला अर्धराज्य प्राप्त होईल, नवलवाट असं तुझं नाव ठेवतील. तो वैरी डावा पाय मस्तकी घेऊन उद्या राजाच्या अंगणामध्ये मरून पडेल, असं म्हणत देवी अदृश्य झाली. म्हातारीचा मुलगा त्यानंतर घरी आला. दुसऱ्या दिवशी राजाच्या अंगणामध्ये वैरी मेलेला दिसला. राजाने चौकशी केली. म्हातारीचा मुलगा सगळ्यात मागे होता, त्यानेच मारलं असावं असं लोकांनी राजाला सांगितलं. राजाने मग त्याला बोलावून घेतलं. त्यासंबंधी त्याला विचारले. मुलाने रात्री घडलेली सर्व हकीकत राजाला सांगितली. देवीने वरान दिलेला वर त्याला सांगितला व देवीच्या वरानेच तो मेला असे सांगून देवीनं दिलेला आशीर्वादही राजाला त्याने सांगितला. शत्रू मेला म्हणून राजाला खूप आनंद झाला.
त्याने त्या मुलाला अर्ध राज्य दिलं. नवलवाट असं त्याचं नाव ठेवलं. पुढं म्हातारी व तो मुलगा आनंदाने राज्य करू लागले. ही बातमी आवडत्या राणीला समजली. तिने नवलवाटाला बोलावून घेतलं. वसा कसा करावा म्हणून तिने विचारलं. नवलवाटानं तातू दाखवला. अश्विन मासात पहिल्या अष्टमीला सोळा सुतांचा तातू तेल हळद लावून सोळा दुर्वा सोळा तांदूळ घ्यावे. तुळशीची पंचामृताने पूजा करावी. सोळा अर्घ द्यावीत. धूप दीप दाखवावं. नैवेद्य दाखवून कहाणी करावी. असा वसा घेणाऱ्यांनी तातूची पूजा करावी. तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थी व तिसरी कहाणी चतुर्दशीला करावी. याचप्रमाणे अश्विन मासी करावं. वसा घेऊन राणी व्रत करू लागली. एके दिवशी राजा राणीला एके दिवशी राजा राणीच्या महाली आला. सारीपाट खेळताना राजानं राणीचा तातू पाहिला. राणीनं तातूची सर्व हकीकत सांगितली. आपल्याकडे बहुहार, बहुदोरे, बहुकंकण, कळावे, बाहू सर्व आहेत. हे व्रताचं सूत जे आहे ते तू तोडून टाक, राजा तिला म्हणाला. रा रात्री राजा राणी निजले. सकाळी दासीला तो तातू सापडला. तिने नवलवाटाला तो तातू दिला. त्याला राणीचा राग आला. इतक्यात नावडती राणी त्याला भेटली. तिने तो तातू मागून घेतला आणि वसाही समजावून घेतला. पुढं अश्विन मासी पहिली अष्टमी आली. देवी महालक्ष्मीने म्हातारीचं सोंग घेतलं. ती पाठव ती पाटमाधव राणीच्या महाली गेली. राणीने महालक्ष्मीची राणीला मात्र महालक्ष्मीची आठवण नव्हती. घरात काहीच तयारी दिस नव्हती. तिनं राणीला तसं सांगून आठवण करून दिली. तिला पाणी मागितलं, दही भाताची शिदोरी मागितली. तुला दिलं तर राज्याला पुरणार नाही असं राणीने म्हातारीला सांगितलं. म्हातारीला तिच्या बोलण्याचा राग आला. तिने राणीला शाप दिला. सवतीच्या न्हाणी डाराडुरी करशील, अर्ध अंग बेडकाचं अर्ध अंग मनुष्याचं होईल. राणी ऐकून उपहासाने हसायला लागली. म्हातारी चिमादेवी राणीच्या महाली आली. तिला सगळी गडबड दिसली. पूजा साहित्य, महालक्ष्मीचा मुखवटा दिसला. चिमादेवी राणी, आज तुझ्या घरी काय आहे? तुझ्या घरी आज काय आहे असं म्हातारीनी चिमादेवीला विचारलं. आज माझ्या घरी महालक्ष्मी आहे. म्हातारी म्हणाली, महालक्ष्मी म्हणतात ती मीच, कसं ओळखायचं? राणी म्हणाली. तेव्हा ती म्हणाली, सकाळी कुवारीन, दुपारी सवाशीन व संध्याकाळी पोपटबाई झाली. ती तीच मी आहे आणि अशा पद्धतीने मला ओळखावं असं तिने चिमादेवीला सांगितलं. त्यानंतर राणीनं तिनं राणीला तिन्ही पण रूप दिसले. राणी तिला मग राणीने मग तिला घरी नेलं, न्हाऊ माखू घातलं, पितांबर दिला आणि चौरंगावर बसवलं. राणीनं व नवलवाटानं तिची यथासांग अशी पूजा केली. संध्याकाळी देवीसमोर घागरी फुंकू लागली. तो आवाज व धुपाचा वास राजाच्या महाली आला. राजानं शिपायांना चौकशी करण्यास सांगितलं. शिपाई नावडतीच्या घरी गेले, महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. परत येऊन राजाला त्यांनी सर्व हकीकत सांगितली. राजा राणीकडे आला. राणीनं पंचारतीने ओवाळीत त्याला मंदिरात घेऊन गेली. सारीपाट खेळता खेळता पहाट झाली. महालक्ष्मी माता कोल्हापुरी जायला निघाली. राणीनं आशीर्वाद मागितला. राजा तुला सकाळी घेऊन जाईल, तुझी सवत मात्र शाप भोगेल. चिमादेवीनं उशाप मागितला. तसं देवीने सांगितलं, तिला बारा वर्ष वनवास घडेल असं म्हणून देवी अदृश्य झाली. सकाळी राजानं रथातून तिला वाड्यावर आणलं. पाट माधव राणी, तू सामोरी ये असा निरोप पाठवला. फाटके तुटके कपडे, केस मोकळे, कपाळी मळवट, डोक्यावर जळतं खापर अशा रूपामध्ये पाटमाधव राणी समोर आली. तेव्हा राजानं शिपायांना तिला रानात घेऊन जा आणि मारून टाका असा हुकूम दिला. शिपायांनी पाटमाधव राणीला रानामध्ये नेलं. शिपायांनी तिच्या हातचं अन्न खाल्लं होतं. त्यांनी तिला मारलं नाही, पण पुन्हा या राज्यामध्ये कधी येऊ नको असं सांगून राणीला तिथं सोडून दिलं. राणी नगरामध्ये गेली. लोकांनी तिला तिथून हाकलून दिलं. ती रानामध्ये परत गेली. वाटेत ऋषीची गुंफा तिला दिसली. तिथे ऋषी ध्यानस्थ बसले होते. तिथंच राहून बारा वर्ष तिने ऋषींची सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले. सेवा का करतेस ऋषींनी विचारलं. तिने अभय मागून सर्व हकीकत ऋषींना सांगितली. ऋषींनी तिच्यावर महालक्ष्मीचा कोप झाल्याचं ओळखलं. महालक्ष्मीचे व्रत कर असे ऋषी तिला म्हणाले. राणीने महालक्ष्मीला आशीर्वाद मागितला. देवीनं उशाप दिला. ह्या झाडाखाली सगळी तयारी कर, पाय धुवायला पाणी ठेव, चंदनाची उटी, फराळ, कापूरवडी, वाळ्याचा पंखा ठेव, तुझ्या हाताचा वास येईल.
राजा तुला इथं आज उद्या भेटायला येईल असं सांगितलं. दुसऱ्या दिवशी राजा आला. विश्रांती घेऊन त्याने फराळ केला, पाणी प्यायला, त्याचा आत्मा थंड झाला. या सगळ्याला पाटमाधव राणीच्या हाताचा वास येतोय हे त्यांनी ओळखलं. तो म्हणाला, या सगळ्यांना पाटमाधव राणीच्या हाताचा वास कसा येतोय? राजानं विचारलं. शिपायांनी अभय मागून राणीला सोडून दिल्याचं सांगितलं. राजाच्या आज्ञेवरून राणीचा शोध घेण्यात आला. राजा ऋषींच्या गुहेमध्ये आला. त्यांचं दर्शन घेतलं. सगळी हकीकत राजाने सांगितली. पुष्कळ पुष्कळसा बोध केला. ऋषींनी त्याला राजाला पुष्कळ असा बोध केला. राणीला नमस्कार करण्यास सांगितलं. राणीला नमस्कार करायला सांगितलं. ऋषीनं तिला राजाच्या हवाली केलं. उभयंतांनी ऋषींना नमस्कार केला. ऋषींनी त्यांना आशीर्वाद दिला. राजा राणी मग रथामधून नगरामध्ये आले. तू सामोरी ये असा आवडतीला त्याने निरोप पाठविला. आवडती आनंदाने वाजत गाजत राणीच्या स्वागताला आली. तू जर अशीच सामोरी आली असती, तू जर हिच्यासारखीच वाजत गाजत हसत हा व्यवस्थित सामोरी आली असती आणि माझं स्वागत केलं असतं तर तुला अशा हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या असता का, असं त्यांनी पाटमाधव राणीला विचारलं. त्यानं चिमादेवीला मग उचलून रथामध्ये घेतलं. वाजत गाजत नगरामध्ये आला व सुखासमाधानानं राज्य करू लागला. देवाची भक्ती सदा सर्व काळी मोठ्या श्रद्धेने शुद्ध अंतःकरणाने करावी, म्हणजे देवाची सदैव कृपा आपल्यावर राहते. जशी पाटमाधव राणीवर महालक्ष्मी माता कोपली होती, तशी तुमच्या आमच्यावर देवी माता कधी कोपू नये. तिची सदैव कृपा दृष्टी ही आपल्यावर राहो. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर मंडळी, या कहाणीमध्ये आपल्याला काय बोध प्राप्त होतो, आपल्याला काय शिकवण मिळते, तर ती आपण आता ऐकूया. देवाची भक्ती सदा सर्व काळी सारख्याच भावाने करावी. अडचणीच्या वेळी, संकटाच्या वेळी अगर गरीब अवस्थेमध्ये देवाची आठवण करावी व नंतर त्याला प्रसन्न करण्यासाठी व्रत उपोषणे करावी आणि मग देवाच्या कृपेने आपले दिवस चांगले आले, बरे दिवस प्राप्त झाल्यावर मग देवाला विसरावे, हे वागणं बरं नाही. त्याने देवाचा आपल्यावर कोप होतो आणि मग अनेक विपत्ती संकटे येतात. त्यासाठी सदा सर्व काळ सारख्याच भक्तीने श्रद्धेयुक्त अंतःकरणाने देवाला भजावे, साधूंची सेवा करावी, म्हणजे देवाच्या कृपेस मुकण्याची पाळी आपल्याला कधीही येत नाही. याचाच अर्थ की देवाची आपण कायम आठवण ठेवावी. गरिबीच्या परिस्थितीमध्ये, श्रीमंतीच्या परिस्थितीमध्ये, सुखामध्ये, दुःखामध्ये नेहमी कायम देवाची आठवण ठेवावी. नेहमी श्रद्धायुक्त अंतःकरणाने देवाची पूजापाठ करत राहावी, देवाचं नामस्मरण करत राहावं, देवाला विसरू नये, की फक्त गरजेपुरता देव आठवू नये, नेहमी देवाचं स्मरण करावं, असा बोध आपल्याला ह्या कहाणीतून होतो. तर अशा पद्धतीने मंडळी आपण महालक्ष्मी मातेची ही कथा श्रवण केली आहे. धन्यवाद. जय गजानन माऊली.
तर मंडळी, आत्ताच आपण महालक्ष्मी मातेची कहाणी कथा ऐकली. जाता जाता मला जो अनुभव आला आहे तो पण मी तुम्हाला सांगतो. मी दैनंदिन कामामध्ये व्यस्त असल्याने माझ्याकडे अर्धा ते एक तास वेळ हा डेकोरेशनसाठी होता. माझ्या घरच्यांनी, पत्नीने आणि मुलाने डेकोरेशन तर केलं होतं, पण ह्याच्यामध्ये काहीतरी ॲड अजून काही करता येऊ शकतो असं मला वाटत होतं. मग मी काय केलं, आपल्याकडे अर्धा ते एक तास आहे तर चला, माझ्या डोक्यामध्ये कल्पना सुचली की आपण जाऊन झाडाच्या फांद्या तोडून आणू आणि त्याचं डेकोरेशन लावूया. तर अर्ध्या एक तासात काय तयारी करणार, आणि तरी पण म्हटलं चला जाऊया. मी एक दोन किलोमीटर फिरलो, अनेक झाडं बघितली, पाहिजे तशा फांद्या मिळत नव्हत्या. फांद्या होत्या तर त्या वर होत्या आणि मला पाहिजे तशा फांद्या तर मिळतच नव्हत्या. अनेक झाडं बघितल्यावर शेवटी मी ठरवलं की हा जो फांद्यांचा डेकोरेशनचा बेत आहे तो आपण रद्द करू. मग मी काय केलं, घरी यायला परत निघालो. तर घरी यायला निघालो तर जाता जाता माझी नजर एका झाडावर पडली. म्हटलं चला एक लास्ट ट्राय करू आणि ह्या झाडाच्या फांद्या तोडायचा प्रयत्न करू. ते एक खाली आलेली जी फांदी होती ती मी तोडायला गेलो तर ती तर काही तुटत नव्हती, पण ती तुटत तोडत असताना देवीचा चमत्कार म्हणा की देवीने मला केलेली मदत म्हणा, ॲटोमॅटिक चार पाच फांद्या मोठ्या मोठ्या खाली येऊन पडल्या. आणि मी सायन्स स्टुडंट आहे, माझा चमत्कारांवर एवढा विश्वास नाही, पण त्या फांद्या ज्या पद्धतीने आपोआप येऊन पडल्या ना, तर माझं सायन्सचं दिमाग बाजूला राहिलं आणि हा देवीचा एकशे एक टक्के चमत्कार आहे ह्याची मला खात्री पटली. आणि त्या मोठ्या मोठ्या फांद्या मी कट केल्या आणि तरीही त्या खूप मोठ्या होत्या. त्याच्यातल्या चार फांद्या घेऊन मी घरी आलो आणि हे डेकोरेशन केलं. तर मंडळी, देवीच्या आशीर्वादाशिवाय, गौरीच्या महालक्ष्मीच्या आशीर्वादाशिवाय हे शक्य नव्हतं. महालक्ष्मीने मला हा चमत्कार दाखवला आणि महालक्ष्मीचा हाच आशीर्वाद आहे. तर मंडळी, यातून हे सिद्ध होतं, तुमची जर परमेश्वरावर श्रद्धा आहे तर तो तुम्हाला नक्की कुठल्या ना कुठल्या मार्गातून प्रचिती दाखवतो, तुम्हाला नक्की अनुभव येतो.